सेलू शहरातील श्रीराम प्रतिष्ठान आयोजित सुरभी महोत्सव अंतर्गत स्पोर्ट डे रविवार चोवीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता विद्याविहार संकुल, रवळगाव रोड येथे पार पडला. या सुरभी महोत्सवाचे उद्घाटन बाळासाहेबांची शिवसेनेचे परभणी लोकसभा समन्वयक तथा माजी आमदार हरिभाऊ लहाने यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, भाजपा युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुरेश भुमरे, इंडियन आर्मीचे लेफ्टनंट संगमेश मलवडे, भाजपाचे परभणी महानगर जिल्हा अध्यक्ष राजेश देशमुख, संस्थेच्या सचिव डॉक्टर सविता रोडगे, डॉक्टर रवींद्र रोडगे, डॉक्टर प्रतापसिंह शिंदे, भाजपा जिल्हा सरचिटणीस अर्जुन बोरुळ, आबासाहेब डक, कैलास मलवडे, शिवानी मलवडे, शिवाजी तरटे, भगवान गायकवाड, प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक महादेव साबळे, तसेच घटक संस्थेचे प्राचार्य प्राध्यापक अशोक बोडके, प्राध्यापक डॉक्टर मीनाक्षी रत्नपारखी, प्राध्यापक डॉक्टर नीलिमा सिंग, प्राध्यापक डॉक्टर बबन सोनवणे, प्राध्यापक कार्तिक रत्नाला, प्राध्यापक प्रग प्रगती क्षीरसागर, शालिनी शेळके, करणसिंग चव्हाण, अक्षय बन सह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात श्रीराम प्रतिष्ठान ध्वजारोहण व मशाल पेटवून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. यानंतर श्रीराम प्रतिष्ठानच्या घटक संस्थेमधील विद्यार्थ्यांनी सुंदर पद्धतीने पथसंचलन सादर केले. यानंतर विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी drill, dumbbells, Zumba dance, musical drill, lezim karate, Vande Mataram थीमचे अत्यंत आकर्षक पद्धतीने चिमुकल्यांनी करण करत उपस्थितांची मने जिंकली. डॉक्टर संजय रोडगे यांनी श्रीराम प्रतिष्ठान संस्थेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे शैक्षणिक व सामाजिक कार्य केल्याचे आज या विद्यार्थी रूपी वटवृक्ष दिसून येत आहे, असे गौरव उद्गार माजी आमदार हरिभाऊ लहाने यांनी व्यक्त केले. तर यावेळी सुरेश भुमरे, राजेश देशमुख, लेफ्टनंट संगमेश मलवडे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ममिता सिंग व संजय ठाकरे यांनी केले.